जिल्हा परिषद शिक्षक पद्माकर मधुकर जाधव यांना शहापूर तालुका आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान. शहापूर तालुक्यातील शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणारे जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक पद्माकर मधुकर जाधव यांना तालुका आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. तालुका आदर्श शिक्षक पुरस्कार भव्य समारंभात आमदार दौलत दरोडा व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. पुरस्कार स्वीकारताना जाधव कुटुंबीय देखील उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन शहापूर पंचायत समिती व तालुका शिक्षण विभागाच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. पद्माकर जाधव सर हे सोळा वर्षापासून शिक्षण क्षेत्रात कार्यरत असून विद्यार्थ्यांमध्ये जिज्ञासू वृत्ती विकसित करणे तसेच कृतिशील शिक्षण पद्धतीचा अवलंब या बाबतीत त्यांचे कार्य विशेष आहे. वाचन संस्कृती मोहीम, स्वच्छता आणि पर्यावरण जागृती अशा अनेक नाविन्यपूर्ण उपक्रमांची अंमलबजावणी त्यांनी केलेली आहे. बरोबरच जाधव सर यांनी गावकऱ्यांमध्ये शिक्षणाबाबत जागृती निर्माण केली. तालुका आदर्श शिक्षक पुरस्कार त्यांना मिळाल्याने त्यांच्या शाळेतील विद्यार्थी, सहकारी शिक्षक, ग्रामस्थ आणि शिक्षणप्रेमी नागरिकातून आनंद व अभिमान व्यक्त केला जात आहे. त्यांच्या यशाने इतर शिक्षकांनाही प्रेरणा मिळेल असा विश्वास अनेकांनी व्यक्त केला आहे.